क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांनी म्हटलं होतं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र कसले, इतके अनर्थ एका विद्येने. हे ज्योतिबा फुलेंनी आपल्याला सांगितलं. शिक्षणाचं महत्व काय हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो हे दूध पिईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं. त्यामुळे माझी इतकी अपेक्षा आहे की समाजामध्ये शिक्षणाचं प्रमाण सुद्धा वाढलं पाहिजे, परंतु दुर्दैवानं ज्या पद्धतीनं समाज शिक्षित व्हायला पाहिजे तो सुद्धा अजूनपर्यंत शिक्षित जरी झाला तरी जागरूक झाला नाही, हे आपलं दुर्दैव. शिक्षित जरी झाला तरी जागरूक झाला नाही, हे खऱ्या अर्थानं आपल्या ओबीसी समाजाचं दुर्दैव आहे, आपण लक्षात घ्या. नाहीतर ज्या वेळेला व्हीपी सिंगांनी या देशामध्ये मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्या, मंडल आयोग ज्या वेळेला लागू केलं त्यावेळेला ज्या मूठभर लोकांनी या देशामध्ये कमंडल यात्रा काढली होती, आज देशामध्ये 52%च्या वरती जर ओबीसी समाज जर असेल आणि 52% देशाच्या मध्ये ओबीसी समाज जर असताना सुद्धा ज्या लोकांनी या देशामध्ये मंडल आयोगाला विरोध करून कमंडल यात्रा काढली, आज मागच्या 2014 मध्ये आणि 2019 मध्ये हा भारतीय जनता पक्ष स्पष्ट बहुमतामध्ये सत्तेवर आला, तो तुमच्या आमच्या ओबीसी समाजाच्या मतावर आला, हे आपण लक्षात घ्या. ते आपण लक्षात घ्या. ओबीसी समाजाच्या बहुमतावर हा भारतीय जनता पक्ष सत्तेवर आला. म्हणून मी म्हणतोय की आपण शिकलो जरी असेल तरी जागरूक झालो नाही, याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे की ज्यांनी तुमच्या आरक्षणाला विरोध केला, ज्यांनी तुमच्या जातीय जनगणनेला विरोध केला, त्या लोकांना तुम्ही 52% असताना सुद्धा स्पष्ट बहुमतामध्ये 10-15 वर्षे देशाची सत्ता देता. याच्यावरनं इतका मोठा समाज हा कशा पद्धतीनं कुंभकर्णी झोपेमध्ये झोपला आहे याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे राजदीप.